तर आपण पाहतोय RahulNarwekar यांच्याबाबत सध्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगते, कारण विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे. विधानसभा अध्यक्ष पुन्हा नार्वेकर पुन्हा अर्ज भरणार आहेत आणि त्यासाठी आता राहुल नार्वेकर दुपारी अर्ज दाखल करणार असल्याची चर्चा रंगते. त्यामुळे आता पुन्हा एकदा महायुती विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांना संधी देते का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण कालच जेव्हा माध्यमांशी बोलताना राहुल नार्वेकर यांनी सकारात्मक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालेलं आहे. प्रतिक्रिया देताना ते पाहायला मिळालेले आहेत की पक्ष जी जबाबदारी देईल ती मी स्वीकारेन असं नार्वेकर यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकर पुन्हा विराजमान होतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, राहुल नार्वेकर यांना विधानसभा अध्यक्षपदी पुन्हा त्यांची नियुक्ती होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण राजकीय वर्तुळात सध्या त्याची चर्चा रंगतीये. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर तीन दिवसीय हे विशेष अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं तर राहुल नार्वेकर यांच-, यांना पुन्हा आपण बघितलं तर विधानसभा अध्यक्षपदाची वरती नाव शिक्कामोर्तब झाल्याची माहिती समोर येत आहे. आपण बघितलं तर दुपारी, अ, बारा वाजता राहुल नार्वेकर हे विधानसभा अध्यक्षपदाचा रा-, अ, अर्ज दाखल करणार आहेत आणि आपण बघितलं तर दुसऱ्यांदा राहुल नार्वेकर यांना ही विधानसभा अध्यक्षाची संधी मिळणार आहे. आणि आपण बघितलं तर ज्या, अ, अ, जेव्हा सत्तांतर झालं होतं त्यामध्ये आपण बघितलं तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं राहुल नार्वेकर यांना, अ, पहिला विधानसभा अध्यक्षाची घो-, नावाची घोषणा करण्यात आलेली होती. तेव्हा सर्वांकडनं ही बाब आलेली की नवीन चेहऱ्याला का संधी दिली आणि तरुण चेहरा हा आहे, त्या, त्यामध्ये अ, यांना ही संधी देण्यात आलेली होती.
जी
पण आपण बघितलं तर त्याच, अ, सत्तांतरा काळामध्ये मोठा, अ, कायद्याचा अभ्यास होता आणि या कायद्याच्या अभ्यासामध्ये आपण बघितलं तर राहुल नार्वेकर यांना कायद्याचं मोठं ज्ञान आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं तर त्यांनी जी परिस्थिती कायद्याची हाताळलेली आहे त्यामध्ये त्यांचं कौतुक देखील, अ, करण्यात आलेलं होतं.
जी जी
आणि त्यानंतर आता आपण बघितलं तर पुन्हा एकदा राहुल नार्वेकर यांना विधानसभा अध्यक्षपदी पदी, अ, नियुक्ती करण्यात येत आहे आणि त्यांना आपण बघितलं तर त्यांनी ते आज दुपारी बारा वाजता हे आपला अर्ज दाखल करणार आहेत आणि आपण बघितलं तर ही प्रक्रिया आज दुपारी बा-, दुपारपर्यंत असणार आहे.
जी जी
त्यानंतर आपण बघितलं तर उद्या या अध्यक्षपदाच्या नावाची घोषणा होणार आहे आणि पुन्हा एकदा आपण बघितलं तर, अ, विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांच्याच नावाची चर्चा आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.